हमारी परवडत.
नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपला कोकणातला दुसरा दिवस, आपण आलोय कोकणामध्ये आणि आता आम्ही चाललो आहोत तळावड्यामध्ये, म्हणजे माझ्या अण्णाच्या गावी. सो आता आम्ही जातोय, तर तुम्हाला हा आपला प्रवाससुद्धा दाखवतोय. आपण जाणार आहे शिरगाव मार्गे. चला आता जास्त उशीर नको करूया, डायरेक्ट निघूया. सो मंडळी, आपण निघालो आहोत phanasgaon, म्हणजे आपल्या वाडीतून आपण निघालो आहे. ही आपली वाडीतून बाहेर पडण्याची आपली नरसवाडीत जाण्याचा मार्ग, आणि इथून आता आपण चाललो आहोत आपल्या अण्णाच्या गावी म्हणजे तळावड्याला. भाऊ माझा गाडी चालवतोय आता. तो वाजले दुपारचे तीन वाजून चार मिनिटं. सो आता आपण निघालो आहे. तर आपण आज जाणार आहोत ना शिरगाव मार्गे जाणार आहे. तर आपण शिरगाव मार्गे म्हणजे शिरगाव शिरगावला जाण्याचा मार्ग सुद्धा आपल्याला आज बघायला भेटणार आहे.
उंबळ मार्गे,
हे बघा, पप्पा सांगतात आपल्याला शिरगाव आणि कुठला पप्पा
उंबळ मार्गे, वाघिवरे, velgive.
वाघिवरे वगैरे आपल्याला लागणार आहे. ओके, अशी सगळी गावं आपल्याला लागणार आहेत आणि आपले ते आपण गाव पण आज बघायला भेटणार आहेत. सो मंडळी, phanasgaon चा थोरला वाळ, या थोरला वाळ्याचे पण काम पूर्ण झालेले आहे. आता बघू शकता वाळ्याची हाईट सुद्धा वाढलेली आहे. पहिला वाळ आपला ना म्हणजे छोटा होता हाईट, जास्त पाऊस लागला तर पाणी वाळावरनं जायचं आहे. आता हाईट वाढवली आहे, बघू या पावसाळ्यात आपल्याला अंदाज कळेल. आणि आपल्या महालक्ष्मीचं मंदिर पण गेलं इकडे, तुम्हाला दाखवायला भेटलं नाही. आता आपण जाऊ चव्हाट्यावर phanasgaon च्या, तिथून उंडील तिट्यावर, मग तुम्हाला पुढे आपला रस्ता दाखवतो. चला. सो मंडळी, आपण उंडील तिट्यावर आलेलो आहोत. तर हा लेफ्टला जातोय तरळा, तिथून मुंबई, राईटला जातो विजयदुर्ग. तर आपण आता जाणार आहोत डायरेक्ट सरळ. आपण आता सरळ जाणार आहोत आणि आपल्याला अशी शिरगाव मार्गे जाणार आहोत. तर आपल्याला उंबळ, नाद वगैरे सगळी गावं लागणार आहेत. सो पुढे एक phanasgaon चं आपलं कॉलेज सुद्धा आहे, ते पण एक दाखवतो तुम्हाला.
पुढे भरपूर गाव आहेत, पण आपलं नाव नाही माहित.
मित्रांनो, बाबा बघा सांगतो, पुढे आपले भरपूर अशी गावं लागणार आहेत. जसे आपल्याला समजेल जसे दिसेल तुम्हाला गावं दाखवतो मी. हा रस्ता पण बघा मस्त बनवलाय छान असा. हे बघा, हे phanasgaon कॉलेज. आता तुम्हाला प्रॉपर दिसतंय का नाही माहिती नाही.
बघा, इथून गेट आहे.
हे बघा, हा गेट आहे, हा बघा, हा वाला गेट आहे हा phanasgaon कॉलेजचा.
आता आता दिसेल, आता आता इथे इथे मार जरा गाडी
आणि रोड पण बघा मित्रांनो, छान असा रोड आहे, कारण की तिथून पण मार्ग आहे. आपण राईट साईडने जेव्हा विजयदुर्ग मार्गाने जातो ना त्या साईडने पण आहे ना, आपण आता तिकडे चाललोय ना तळावड्याला, तिकडे जाण्याचा तिकडे पण मार्ग आहे, पण थोडा रोड तिकडे माळुंग्या साईडला खराब आहे. तो आपण या साईडने जातोय, म्हणजे शिरगावने आपल्याला रोड चांगला.
गावाला.
हा, ती जत्रा भरते.
बघा velgive. सो मंडळी आपण आता आत आलो आहोत velgive गावाला. बघू शकता हे velgive गावाचं मंदिर सुद्धा आहे. सो अशी ही velgive गावाची वाडी आहे. सो मंडळी नावामध्ये थोडीशी मिस्टेक होत असेल तर खरंच सॉरी. तो छान गाव आहे, असं मस्तपैकी ओपन असं आहे. दुपारची वेळ आहे मित्रांनो, वाजले आहेत तीन वाजून पंधरा मिनिटं. आणि बघा वातावरण बघा कसं गावचं आहे. म्हणजे दुपारचे तीन वाजून पंधरा मिनिटं झाले आहेत. छान असं गावचं वातावरण वाटत आहे. असं मुंबईमध्ये आपल्याला असं वातावरण भेटणार नाही. असं गावामध्ये ही फिरण्याची मजाच वेगळी आहे आणि तीच मजा तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. टर्न सुद्धा बघा मित्रांनो ब्लाइंड आहेत, म्हणजे समोर ना गाडी येते ना ते असं पटकन आपल्याला दिसण्यात येत नाही, ब्लाइंड टर्न आहे, तर गाडी पण आपल्याला सांभाळून चालवावी लागते. तर भाव आपली व्यवस्थितरित्या अशी गाडी नेतोय. हे बघा मस्त की ओपन प्लेस आहे मित्रांनो. घरं पण बघा कशी छान, इच्छापूर्ती श्री गणेश मंदिर. लालपरी बघा कशी कोकणाच्या रस्त्यातून धावते. जिथे रस्ता तिथे लालपरी, म्हणजे एस टी महामंडळाची जिथे रस्ता तिथे एस टी. हा यो लेफ्ट काय जाता?
उतरायला
हा मित्रांनो या लेफ्टने आपण तराळा मार्गे पण जाऊ शकतो, म्हणजे इकडच्या गावाला ना हा शॉर्टकट आहे तराळा जायला, परत वरती यायची गरज नाही.
शॉर्टकट.
इथे श्री छत्रपती शिवाजी महाराज मार्ग निवास शेड shedgaone ना.
shedgaon shedgaone shedgaone हां, shedgaon
सो मित्रांनो आपण shedgaoneला आलेलो आहे. तिकडे एस टीचा थांबा सुद्धा आहे. सो एस टी आपली तिथे थांबलेली आहे.
नाद
शाळेची पोरं सुद्धा सुटलेली आहेत.
कणकवली डेपोची गाडी आहे.
हम्म, मित्रांनो कणकवली डेपोची गाडी आहे. सो म्हणजे तो जो लेफ्ट गेलाय ना तो डायरेक्ट जातो तराळ्याला, म्हणजे इकडच्या गावाला ना तराळा जर जावं जायचं असेल त्यांना, इकडच्या गावातल्यांना पण तराळाच हा मार्केट आहे. सो त्यांना हा वाला शॉर्टकट आहे, मग परत आपल्याला खाली उतरायची त्यांना गरज नाही, म्हणजे phanasgaonला यायची गरज नाही. सो आपल्याला एस टीवाल्याने जागा दिलेली आहे, thank you so much.
असे मित्रांनो ना काही एस टी चालक आहेत, ते छोट्या गाड्यांना बघा जागा सुद्धा त्यांनी दिलेली आहे. आणि आपण येताना पण मित्रांनो एस टीचा प्रवास केला आहे फुल्ली स्लीपर कोचने. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, याच्या आधी तो व्हिडिओ आलेला आहे, नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे मी, तिकडे जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. मंडळी आपण नाद तळेवाडी इकडे आलेलो आहोत आता करतोय, तर बघू शकता नाद, आपण नाद या गावी आलेलो आहोत. ही कशी वाडी बघा मित्रांनो, रस्त्याला लागूनच आहे आणि रस्ता पण बघा असा नागमोडी वळणाचा आहे. हे बघा आदिनाथ देवालय, समस्त नरबंधू नाद गावठण. सो नाद गावठणचा एस टी थांबा तिथे होता. बघा ना मित्रांनो, गावी फिरण्याचा आनंद घेतोय आम्ही. अशी नागमोडी वळणामध्ये आपली इनोवा, टोयोटा इनोवा जाते आहे आणि आपला टोयोटा इनोवा आपला भाऊ चालवतोय. सो म्हणजे बघा असं जिमचं
अहो असं सामान आणलं आपल्याला.
असं आपलं
सामान दिलेलं आहे, प्रत्येक गावाला दिलेलं आहे मित्रांनो, प्रत्येक गावाला प्रत्येक वाडीला असं ग्रामपंचायतने ना जिमचं सामान दिलंय, ते गेलंय ते. सो आम्हाला पण दिलंय, आमच्या वाडीत पण नक्की लागणार आहे ते लवकरात लवकर. सो तुमच्या वा-, गावात पण आलंय, तुमच्या वाडीत पण आलंय तर नक्की कमेंट करून सांगा. रोड बघा ना एकदम छान आहे, छोटा रोड आहे, दोन गाड्या पास होतीलच पण थांबून पास होतील, पण रोड बघा अजिबात खड्डा नाही आहे, सफेद पट्ट्या सुद्धा मारलेल्या आहेत दोन्ही बाजूने, क्लीन असा रोड आहे. आणि त्या नागमोडी वळणामध्ये आपली टोयोटा इनोवा पण घेऊन जात आहे.
मी जास्त घाई करून ते गाडी नाही चालवायची.
हा मित्रांनो बघा अशा रोडमध्ये ना जास्त घाई करायची नाही, कारण की बघा ब्लाइंड टर्न आहेत, समोर आपल्याला गाडी येते नाही येते आपल्याला कळत पण नाही. आणि हॉर्नचा वापर जास्त करा. सो तुम्ही भाऊ बघताय प्रत्येक टायमाला हॉर्नचा वापर करतोय, कारण की ब्लाइंड टर्न आहे मित्रांनो, समोर आपण गाडी येत असेल किंवा बाईक वगैरे बाईक सवारी येत असेल, सो आपण आधी त्यांना सावध करायचं. हे बघा नागमोडी वळणा, समोर गाडी दिसत नाही. सो अशा या रोडमध्ये ना मित्रांनो गाडी सांभाळून चालवा, जेणेकरून समोरचाही सेफ आपण पण सेफ, आपण आपल्या मार्गी पोहोचू शकतो. सो भाव आपला टोयोटा इनोवा सांभाळून चालवत आहे.
हा हा सरळ रस्ता आहे ना भोळेवाडी.
हा सरळ रस्ता ना मित्रांनो, हा सरळ रस्ता आहे ना भोयवाडीला गेलेला आहे.
हा ती भोळेवाडी.
आणि आता बघा इथे बोर्ड पण लावलेला आहे. तर आता आपण चाललो आहे लेफ्ट मारून शिरगावच्या मार्गाने चाललोय आपण. सो आता पुढे ना एक नदी आहे, बाप्पा काय नदीचं नाव आहे?
हा उंबळ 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 नदी.
उंबळ नदी हीच आहे ना?
हा उंबळ नदी हीच आहे. ही नदी सरळ गडी जामाने म्हणजे ही डायरेक्ट देवगडला गेली नदी, गडी जाम गडी जामान्यावरून.
बघा मित्रांनो, ओके ही नदी. ओके मित्रांनो हे बघा मला दाखवतो, ही नदी आहे ना डायरेक्ट कुठे बाप्पा गडी थांबणार ना?
हे बघा. हा हा गडी जामान्यावरून डायरेक्ट देवगड मोंड बापर्डे मोंड मोंडवरून.
ओके हे बघा मित्रांनो या साईडला पण दाखवतो.
हा
छान अशी नदी आहे, क्लीन आहे बघा मित्रांनो, वाहतं पाणी आहे, पाणी सुद्धा क्लीन आहे. सो आपल्याला या रस्त्याने असे जाताना ही एक नदी लागलेली आहे. सो थोडासा ना नाद गाव संपलं ना तर मित्रांनो थोडासा रस्ता खराब आहे, म्हणजे डांबरीकरण थोडंसं निघालेलं आहे, बाकी असे जास्त मोठे मोठे खड्डे नाही आहेत. सो मंडळी आपण आता आलो आहेत उंबळ या गावात, पाहू शकता
हा.
दोन्ही साईडला दाखव,
आपण या उंबळ गावात आलेलो आहेत. सो मित्रांनो तुम्ही उंबळ गावाचे असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट देखील करा की तुम्ही उंबळ गावाचे आहेत असं.
दोन्ही साईडला घर आहेत.
हे बघा दोन्ही साईडला अशी घरं आहेत आणि घरं पण बघा रोडला लागूनच आहेत.
हे बघा,
मस्त छान आहे घर.
बौद्धवाडी पण आहे, उमळ बौद्धवाडी.
ही उंबळ बौद्धवाडी पण आहे मित्रांनो. ही बाबा लेफ्ट साईडची ना, लेफ्ट साईडची आहे मित्रांनो उंबळची बौद्धवाडी.
हा, लेफ्ट साईड
सो मंडळी असाल तुम्ही उंबळ गावचे ते व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून देखील सांगा की तुम्ही उंबळचे आहेत असे.
काय वळण खतरनाक आहे ना चढाव.
बघा मित्रांनो खतरनाक असा टर्न होता. मित्रांनो कमेंट करायला तुम्ही यासाठी सांगतो, इकडे ना एक पाण्याची खासियत ना बाप्पा, ह्या पाणीचं काय बाप्पा,
हा, हे वरून पाणी येतं झरायला म्हणतो.
याला झरा लागतो ना, म्हणजे बारा महिने झरवा ना, बारा महिने बारा महिने मित्रांनो इथे ना झरा चालू आहे पाण्याचा, म्हणजे बारा महिने पाणी असतं आणि थंड पाणी असतं ना बाप्पा, थंड पाणी असतं.
हा हा, हे बघ, बारा बारा महिने चालू. थंड पाणी, थंड पाणी, हा एकदम थंड पाणी.
सो म्हणजे तुम्ही उंबळगावचे असाल ना तर नक्की आम्हाला पाण्याबद्दल पण देखील कमेंट करा, जेणेकरून कसे आपल्याला इतर गावातल्या लोकांना माहिती पडेल.
हा, हे चालेल.
मला थोडी माहिती होती म्हणून तुम्हाला मी बोललो, तुम्हाला पण सांगतो.
पण या शिवरत आंबवाडी
शेवरे शेवरे तांबळवाडी मित्रांनो या गावाचं नाव आहे. बघू शकता गावाला अशी रो म्हणजे घरं रोडला लागूनच आहे, रोड पण नागमोडी आहेत. आणि तुम्हाला एक सांगतो अपडेट मित्रांनो, phanasgaon वरून जर तुम्ही या मार्गे जात असाल म्हणजे शिरगाव मार्गे जात असाल ना तर पूर्ण रोड हा नागमोडी वळणाचा आहे. सो गाडी चालवाल तर सांभाळून चालवा.
गाव आहेत, बाईक वाले आहेत लहान.
नक्की गावं पण आहेत मध्ये मध्ये, बाईकवाले रिक्षावाले, म्हणजे पूर्ण शिरगाव येईपर्यंत मित्रांनो ना हे नागमोडी असे वळण्याच आहेत बघा.
शिरगावला, शिरगावला जायपर्यंत नागमोडी रस्ता, शिरगाव शिरगावला जायपर्यंत
म्हणजे आता तरी कमी आहेत, सो आधी बघत होतो तर पूर्ण नागमोडी वळण आहेत मित्रांनो. हे बघा शिरगाव झिरो किलोमीटर, आत्ताचं शिरगाव चालू झालेलं आहे. सो मंडळी आपण शिरगावमध्ये आलेलो आहोत. बघू शकता शिरगावची घरं. आपल्याला गाडीतून जेवढी पॉसिबल तेवढी दाखवण्याचा प्रयत्न करू. वाव मस्त घर आहे, बघू शकता लेफ्ट आणि राईटला दोन्ही साईडला मित्रांनो घर आहेत.
सो मंडळी, आता ना phanasgaon ला हा रस्ता चालू होतो आणि शिरगावला एंड होतो,
समाप्त.
म्हणजे शिरगावला समाप्त होऊन जातो आणि लागतो डायरेक्ट हायवे. आता आपण राईट मारून मेन हायवेला लागू,
जसं आपला phanasgaon विजयदुर्ग मार्ग, प्रेरणा विजयदुर्ग मार्ग हायवे, तसं इकडे हा काय ते नाव गावाचं ते हा बा नांदगाव ना, Nandgaon to Devgad
हा हा नांदगाव.
Nandgaon to Devgad. Okay, म्हणजे समजलं मित्रांनो, जसा आपला विजयदुर्ग ते तराळे हायवे आहे तिथून हा रोड जो चालू झाला तो इथे संपतो, नांदगाव ते देवगड असा हायवेला जॉईंट होतो.
आता हायवे देवगड.
तुम्ही बघू शकता हे गाव आहे shedgaon आणि आता रोड हा संपलेला आहे आपला, म्हणजे गावातून येणारा.
आता हायवे आला, आता हायवे आला लेफ्टला गेला नांदगाव साईडला, कणकवली तळावर कुठेही जाऊ शकता, आणि राईटला देवगड.
लेफ्टला आपण नांदगाव हा आणि राईटला देवगड. आणि आपण आता चाललोय राईट मारतोय. सो हे वाय लेफ्ट आणि हा राईट. सो मंडळी, राईट मारल्यावरच ना इकडे हे बघा, इथे कधीतरी चेकिंग होते, आज नाही चेकिंग.
एक मोठं शिरगावचे
शिरगावची ही चेक पोस्ट आहे. सो कधी कधी गाडी चेक करतात, आज नाही करत आहेत.
आली आली गेली काय?
हा गेली. सो आता आपण लागलेलो आहेत मेन हायवेला,
देवगड महामार्गाला
देवगड महामार्ग. हे बघा इकडे हायवेला लागल्यावर ना तुम्हाला सांगतो मी, बाबा लेफ्टला कुठे गेलाय?
हा आचरा, कुणकेश्वर, मिठबाव.
हा आचरा, कुणकेश्वर आणि मिठबाव
समोरचा ना
मीठ मिठबाव
हा लेफ्टला मित्रांनो गेलाय. आणि आपण आता जाणार आहे राईट मारून तळे बाजारला.
तळे बाजार.
म्हणजे हा राईट मारून देवगडला जातो ना बाबा, देवगडला जातो, तो आचरा वगैरे साईडला जातो.
हा सरळ देवगडला.
सो या रोडने कधी आलात तर हे लक्षात ठेवा, लेफ्ट साईडला तो आचरा मार्गे रोड जातो.
मिठबाव, दारिंगरे,
सो आता पुढे आपल्याला येणार आहे तळे बाजार ना बाबा,
दारिंगरे, तळे बाजार, तळे बाजार. माडा आहेत.
त्या साईडला काय?
हा
ओके. सो मंडळी आपण ना तळे बाजारला आलो आहे, लालपरी बघू शकता आपण तळे बाजारला आलो आहे. आणि आता पप्पा मला तेच सांगत होते की तळे बाजारला नाव आहे ना ते एका तळ्यामुळे पडलं ना पप्पा, तळ्यावरून नाव पडलंय.
हा तळ्यावर मोठं तळ आहे तिथे.
तर हे बघा
तिथे गणपती विसर्जन म्हणून होते.
नाव ड्रायव्हर
तळे बाजार. ओके, म्हणजे त्या तळ्यामध्ये गणपती विसर्जन पण होतात.
हा गणपती विसर्जन, मोठे मोठे गणपती होते.
ओके मित्रांनो, कधीतरी आपण नक्कीच जाऊ तिकडे. तर बघू शकता इकडे ना तळे बाजारचा मार्केट सुद्धा भरतो मित्रांनो याच रोडला.
हा हे बघ, हे बघ
जेव्हा मार्केट जेव्हा भरतो ना मित्रांनो, हा फुल रोड पॅक असतो. बघू शकता तळे बाजारला घरं अशी लागूनच आहे आणि इकडे जसा तळे बाजारचं मार्केट भरतो.
राजू, स्लो.
तर कधीतरी मित्रांनो मे महिन्यात आपण नक्की येऊ, तळे बाजारचं मार्केट सुद्धा कव्हर करू आणि तुमच्यापर्यंत पोहोचू. सो कोणी तळे बाजारचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. सो मंडळी आपण ना हायवेवरना राईट टर्न मारला आहे तळवड्यासाठी जाण्यासाठी. आता आपण राईट टर्न मारून आपण आतमध्ये आलेलो आहोत.
आपण राईट मारून तळावड्या साईडला आलेलो आहोत आणि तळावड्या साईडला येताना मित्रांनो हे बघा, हा मोठा ना इथे धबधबा आहे. तर इथे ना हळूहळू राजू जरा, इथे ना पावसाळ्यात ना खूप लोक येतात या धबधब्याला. आता प्रॉपर आपल्याला दिसणार नाही.
नावन कोण धबधबा आहे का नाव आहे?
नावून कोण ना इथं मित्रांनो बघा नाव पण आहे, नावूनकुंड धबधबा. सो मंडळी आपण अण्णाच्या घरी आलेलो आहोत. हे बघा, हे आपल्या अण्णाचं घर आहे. सो पहिला आपण आतमध्ये आता जाऊन आलोय मी. आता वरती तुम्हाला एक दाखवतो, अण्णाने वरती वाढवलंय घर. सो आपण आता वरती चाललो आहोत. हे बघा, ही अशी आपण इथे गाडी पार्क केली आहे. ही अशी तळावड्याची बौद्धवाडी. हे बघा, सो असे रूम वाढवले आहेत. खाली पण सेम अशीच रूम आहेत. हे बघा,
ये- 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 ये बरोबर आहे.
आता आता टेन्शन नाही आता काही.
आबा काय माहिती आहे?
सो सेम अशीच रूम खालच्या बाजूला देखील आहेत मित्रांनो. हे बघा, रोड साईड असं घर आहे.
इथे होतो रे. ते बोलू, पाणी टाकी गेली का?